Kankavli Nagar Panchayat निवडणुकीत शिंदे सेनेसोबत ठाकरे सेनेची थेट युती होणार नाही, मात्र शहर विकास आघाडी म्हणून सर्व पक्ष एकत्र येत असतील आणि त्यात शिंदे सेनेचाही सहभाग असेल तर आमचा विरोध नसेल, असं माजी आमदार Vaibhav Naik म्हणाले. माजी आमदार Vaibhav Naik यांनी दिलीप यांनी ही माहिती दिली आहे. तर Shinde Sena भाजपमधील वाद हा राणे कुटुंबातील दोन भावाच्या वर्चस्वाची लढाई असल्याचं वैभव नाईकांनी म्हटलंय. तर त्यांच्याशीच बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी Vinayak Vanjare यांनी, पाहुयात काय म्हणाले.
कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये Shahar Vikas Aghadi स्थापन होणार असल्याची चर्चा होती. यामध्ये शिंदेंची शिवसेना सुद्धा या आघाडीमध्ये सामील होणार असल्याची चर्चा होती. भाजपला रोखण्यासाठी ही पावलं उचलली जात होती. त्या संदर्भात Vaibhav Naik आणि राजन तेली यांची बैठक झाल्याची सुद्धा चर्चा होती. Vaibhav Naik आपल्यासोबत आहेत.
जर त्यांचा शहर विकास आघाडीचा पक्षाच्या चिन्हाशिवाय सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन, मग ते शिव शिवसेनाचे असतील, भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे असतील, आर पी आयचे असतील, या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन आम्ही जर ते निवडणूक असेल तर आमचा त्याला को असणार नाही, आमचा त्यांना पाठिंबा असेल. या जिल्ह्यामध्ये सध्या भाजप आणि शिंदे गट याच्यापेक्षा राणे कुटुंबियांमध्ये दोन भावांच्या वर्चस्वाची लढाई सुरू आहे आणि त्यामुळे या पक्षाचे कार्यकर्ते त्या पक्षात, त्या पक्षाचे कार्यकर्ते ह्या पक्षात, हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहे. आज नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर सुद्धा सगळ्या ठिकाणी त्यांनी एकमेकांच्या विरोधात उमेदवार उभं करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे फक्त आर्थिक व्यवहार करून हे उमेदवार फोडले जातात.
Vinayak Vanjare, Saam T V news, Sindhudurg.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.